आज आपण करमाळा तालुक्यातील करमाळा ते गुळसडी रोडला आलोय. तर तुम्ही पाहू शकता, हा जो पूल आहे हा आहे पांढओढा पूल. तर तो आता सध्या पूल कालच्या रात्रीच्या पावसामुळं फुल भरलेला आहे आणि त्याच्यावरून पाणी वाहत आहे. तर आज तारीख आहे सत्तावीस आणि सकाळचे वाजलेत आता दहा. तर नागरिकांना एवढंच सांगेल की पावसाचं प्रमाण जर वाढलं तर पाण्याचाही प्रवाह वाढणार आहे, पाणीही वाढणार आहे. तर या पुलाचा उपयोग कमी टाळा, उपयोगच टाळा, जाऊ नका पुलावरून कुणी, कारण पाणी वाढत आहे. तर कृपया करून जे पूल आहेत ज्याच्यावरून पाणी वाहत आहे तर कुणीही अशा गाड्या आणण्याचा प्रयत्न करू नका. जर कुठे खड्डा असेल तर धोका वाढू शकतोय. पाणी जोपर्यंत कमी होत नाही आणि जोपर्यंत पुलावरचं पाणी जात नाही आणि पाऊस कमी होत नाही तोपर्यंत कुणीही पुलावरून गाड्या नेण्याचा प्रयत्न करू नका. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करा.